हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण अंड्याची अगदी टेस्टी अशी तुम्ही कधीही बघितलेली नसेल अशी टेस्टी भाजी तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यासाठी मी 2 कांदे घेतले, टोमॅटो घेतले, शिमला मिरची, कोथिंबीर, थोडे खडे मसाले आणि 3 अंडे. ही 2 लोकांसाठी बनवते मी भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान होते, टेस्टला अप्रतिम लागते. आता कढई ठेवली गॅसवर, त्यावर मी 1 चमचा तेल आणि थोडं चवीनुसार बटर देखील वापरलं आहे बघा. बटर तेलामध्ये का टाकायचं तर बटर जळत नाही म्हणून. तुम्ही बटरच्या ऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता किंवा नुसतं तेलाचा देखील वापर करू शकतात, पण बटरने टेस्ट छान होते. आता सगळं गरम झाल्यावर आपण त्यामध्ये खडे मसाले परतून घेऊया. पहिले खडे मसाले देखील आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत आपल्याला, 1-2 नसले तरी स्किप करू शकतात. खडे मसाल्यांचा मंद सुवास सुरू झाला की आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा वापरणार आहोत. मी साधारण मोठे आकाराचे 2 कांदे घेतले आहेत. इथे कुठेही लसणाचा वापर करणार नाही मी या भाजीमध्ये. तुम्ही नक्की ट्राय करा. अद्रक लसूण न वापरता देखील छान टेस्टी भाजी करता येते. कांदा गुलाबी झाला की आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ वापरणार आहोत. मीठ थोडं कमीच टाकायचं कारण की आपल्याला अंड्यामध्ये देखील मीठ वापरायचं आहे. मीठ टाकून परतल्यानंतर त्याच्यामध्ये शिमला मिरची, मी 1 शिमला मिरची बारीक चॉप करून घेतली आहे बघा. शिमला मिरची नसल्यास स्किप देखील करू शकतात तुम्ही. आता शिमला मिरची परतली की आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो टाकला आहे मी चॉप करून. तुम्ही इथे टोमॅटोची प्युरी देखील वापरू शकतात, पण मी चॉपच करून घेतला आहे बारीक. हे सगळं एकत्रितपणे छान मिक्स होऊ द्यायचं आहे आणि झाकण ठेवून शिजवायचं आहे आपल्याला, कारण की आपल्याला रस्सा थोडा दाटसर हवा आहे, त्यामुळे आपण स्मॅश करणार आहोत याला, त्यामुळे शिजवणं गरजेचं आहे. झाकण ठेवून शिजवल्यानंतर टोमॅटो गाळल्यानंतर आपण स्मॅशरच्या साहाय्याने या प्रकारे करू शकतो. जर तुम्हाला इथे स्मॅशरचा वापर करायचा नसल्यास तुम्ही टोमॅटोची प्युरी वापरा, मग याची गरज पडणार नाही तुम्हाला. आता हे सगळं एकत्रितपणे केल्यानंतर आता कोरडे मसाले वापरूया. मी अर्धा चमचा हळद वापरली आहे, त्यानंतर काळा मसाला 1 चमचा आणि चवीनुसार लाल तिखट वापरणार आहे आणि 1 चमचा धना पावडर. हे कोरडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार देखील वापरू शकता. तिथे कांदा लसूण चटणीचा देखील वापर करू शकतात. अगदी बेसिक मसाले वापरले बघा मी, कुठे जास्तीचे मसाले नाही, काही नाही, पण भाजी एक नंबर बनते. नक्की ट्राय करा तुम्ही. अंड्याच्या त्याच त्याच रेसिपी खाऊन कंटाळा आला असेल तर ही भाजी नक्की ट्राय करा. आता सगळे मसाले आपण तेलात छान परतून घेऊया आणि झाकण ठेवून छान शिजून घ्यायचे आपल्याला मसाले, जेणेकरून छान बाइंडिंग येईल सगळ्या पदार्थांना एकमेकांना. हे सगळे एकत्रित छान मिक्स केल्यानंतर पुन्हा झाकण काढल्यानंतर पुन्हा एकत्रित छान मिक्स करायचं बघा. काही रेसिपीज अशा करून बघायला काही हरकत नाही, नेहमीच्या चवीपेक्षा काहीतरी वेगळं. आता त्यामध्ये मी थोडं गरम पाणी वापरणार आहे. इथे गार पाण्याचा वापर करायचा नाही, आपण नॉर्मल गरम पाणी वापरायचं आहे, जास्तीचं गरम पाणी वापरू नका आणि शक्यतो पाण्याचा थोडा वापर कमीच करा, तरच ती भाजी छान टेस्टी होते. पातळ भाजी चांगली लागत नाही.
हा रस्सा घट्टसर छान लागतो. अगदी 2 कप पाणी घेतलंय बघा, मी 2 माणसांसाठी भाजी बनवत आहे, 3 अंड्यांची. तुम्ही ते क्वांटिटी वाढवू शकतात. आता छान भाजीला उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. अगदी झटपट अर्धा तासात आपण अंडे बॉईल न करता ही रेसिपी करू शकतो, तेही अगदी टेस्टला अप्रतिम होते. त्यामुळे मस्ट ट्राय रेसिपी नक्की ट्राय करा. आता झाकण ठेवून आपण हे रस्सा छान उकळायला ठेवूया, तोपर्यंत आपण अंड्यांची तयारी करूया. आता मी ते 3 अंडे घेतले, ते मी एका बाउलमध्ये तोडून घेणार आहे बघा. अंडे एकत्रितपणे फोडल्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ वापरायचे आहे फक्त आणि हळद, बाकी कुठलाही मसाला वगैरे वापरायचा नाही. बॉईल अंड्यांची भाजी करायला खूप पूर्वतयारी करायला लागते, पण ही भाजी अगदी झटपट होते आणि त्यापेक्षा चवीला अप्रतिम लागते. आता इथे मीठ कमी वापरायचं आपल्याला, कारण की आपण रस्स्यामध्ये देखील मिठाचा वापर केला आहे, त्यामुळे मीठ टाकताना आपण थोडी काळजी घ्या. आणि त्यानंतर थोडीशी हळद, बस इतकं सामान आणि कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर, हे एकत्रितपणे टाकून आपण छान फेटून घ्यायचे बघा. एकत्रितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास ट्राय करायला देखील विसरू नका. आता गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे. पॅनवर इथे तवा देखील वापरू शकतात तुम्ही. त्यामध्ये मी अगदी अर्धा चमचा तेल आणि थोडं बटर वापरणार आहे बघा. बटरने छान टेस्ट होते. तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता इथे. हे अंडा फ्राय करण्यासाठी आपल्याला लागते. छान एकत्रित बटर आणि तेल गरम झाल्यावर आपण त्यामध्ये फेटलेल्या अंड्याचा गर टाकणार आहोत बघा. इथे पोळी वगैरे काही बनवायचं नाही आपल्याला. आता ही प्रोसेस तुम्ही एकदम छान बघा बरं, स्किप न करता. आपल्याला अंडा जास्त स्मॅश करून घ्यायचं नाही आहे. अगदी चमच्याच्या साहाय्याने आपल्याला एका साईडने गरम होत आलं की या प्रकारे करायचे, जेणेकरून त्याचे तुकडे मोठे मोठेच राहतील आणि दिसायला देखील सुरेख दिसतं बघा. असं अगदी 2 मिनटं हे आपल्याला लागतात हे करायला. 2 मिनिटात छान अंडं शिजलं जातं बघा. कुठेही जास्तीचा गॅस वगैरे लागत नाही ते. या प्रकारे दोन्ही साईडने आपण छान असं करून घेऊ चमच्याच्या साहाय्याने, जेणेकरून आपले जास्त बारीक होणार नाही, ही काळजी घ्यायची आपल्याला. तुम्हाला दाखवते बघा मी, अगदी झटपट होतं. मला 2 मिनिटाच्या वरती टाईम लागला नाही करताना. गॅसची फ्लेम माझी इथे मीडियम आहे, हे लक्षात असू द्या.
बघा ह्या प्रकारे. तुम्ही ही रेसिपी ट्राय केल्यावर मला कमेंट करून सांगा प्लीज, कशी झाली तुमची रेसिपी. मग करा संडेला हा नॉनव्हेजचा बेत. आता छान झाले, अंडे पण फ्राय झालं आहे आपलं. इकडे रस्सा देखील छान उकळला आहे बघा. तर रस्स्याला तुमचा कलर दिसत नसेल पण तो हळूहळू येतो कलर उकळल्यानंतर. आणि भाजीचा गॅस अगदी मंद करून आपल्याला हे अंडे टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण फक्त 2 मिनटं गॅसवर ही भाजी ठेवायची आहे. 2 मिनटाच्या वरती उकळायची नाही, कारण की ऑलरेडी सगळं शिजलेलं आहे बघा. तर वरून छान कोथिंबीर पेरूया आपण बारीक चिरलेली. कशी वाटली मंडळी रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. चवीला अप्रतिम लागते ही भाजी. तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर देखील सर्व करू शकतात गरमागरम खायला या भाजी. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching. Subscribe करायला मात्र विसरू नका.